कबनूर येथील ग्रामदैवत जंदिसो व ब्रांसो उरूस समितीकडून घेतलेल्या कुस्ती मैदानात महान भारत केसरी विशाल भोंदू यानं महाराष्ट्र केसरी पैलवान बाला शेखला आसमान दाखवलं. बजरंगबली की जयच्या जयघोषानं व पैलवानांच्या शड्डूनं मैदान दणाणून गेलं. महिलांच्या कुस्तीत राष्ट्रीय पदक विजेती गौरी पाटील हिनं हरियाणाच्या पैलवान हिमानी हिला मो मोळी डावावर चितपट केलं. प्रथम क्रमांकाची कुस्ती विजेता पैलवान भोंदू यास माजी सरपंच कैलासवासी इरगोंडा भातगोंडा पाटील यांच्या सरप यांच्या स्मरणार्थ माजी सरपंच सुधीर पाटील यांच्याकडून चांदीची गदा बक्षीस देण्यात आली. महिला कुस्तीतील प्रथम क्रमांक कुस्तीची विजेती पैलवान गौरी पाटील हिला कैलासवासी देवगोंडा बाळगोंडा पाटील यांच्या स्मरणार्थ माजी सरपंच सुधीर पाटील यांच्याकडून चांदीची गदा बक्षीस देण्यात आली. येथील कोल्हापूर रस्ता ओक्याजवळील घेतलेल्या कुस्ती मैदानाचं उद्घाटन पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष पी एम पाटील, उपसरपंच सुधीर लिगाडे, उपमहाराष्ट्र केसरी अमृतमामा भोसले, बी डी पाटील, मधुकर मणेरे, प्रमोद पाटील आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून झालं. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती महान भारत केसरी माऊली जमदाडे विरुद्ध भारत केसरी हरियाणा निशांत यांच्यात झाली. कुस्ती दरम्यान माऊली जमदाडेला दुखापत झाल्यानं कुस्ती बरोबरीत सोडवली. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती उत्तर महाराष्ट्र केसरी योगेश पवार विरुद्ध मुंबई महापौर केसरी भारत मदने यांच्यात झाली. मदने यांना योगेश पवारला दुहेरी डावावर चितपट केलं. हांडे पाटील तालीमचा प्रदीप ठाकूर विरुद्ध गंगावेश तालमीचा सत्यपाल नागटिळक यांच्यात झालेल्या लढतीत नागटिळकला आसमान दाखवलं. पैलवान ठाकूरनं घिस्सा डावावर महिलांच्या कुस्तीमध्ये दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती अंकिता फातले विरुद्ध वेदिका जाधव यांच्यात झाली. अंकिता फातले हिनं घिस्सा डावावर वेदिका जाधववर विजय मिळवला. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत जागृती पाटील हिने एकेरी कस डावावर श्रावणी लोखंडेवर विजय मिळवला. पैलवान अमृतमामा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या मैदानात नव्वद निकाली कुस्त्या झाल्या. कुस्तीचं मैदान संजय सुतार यांनी तयार केलं. सांगलीचे ज्योतिराम वाझे यांनी कुस्तीचं उत्कृष्ट निवेदन केलं. पंच म्हणून अमोल मदने, अण्णासो निंबाळकर, नंदकुमार भोसले, माजी नगरसेवक सुनील पाटील, मोहन सादळे यांनी काम पाहिलं. माजी आमदार सुरेशराव हळवणकर, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील, माजी सरपंच सुनील स्वामी, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, भैया जाधव, बबन केटकाळे, सुनील इंगवले, शिवगंड पाटील, बापालाल संधी, विजय पाटील, सचिन सुतार, महेश कांबळे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.